नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. नववीमध्ये नापास झाल्याने गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केलेल्या मुलाचा उपचारादरम्यान गुरुवारी मृत्यू झालाय. कौशिक राजू धर असे उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. कौशिक हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका सुलक्षणा धर यांचा मुलगा आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नववीमध्ये तो नापास झाला होता. या नैराश्यातून त्याने 7 मार्चला राहत्या घरी गळफास लावून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्याच्यावर चिंचवड येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. गुरुवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. न्यूझीलंडमध्ये मशिदीत अंधाधुंद गोळीबार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. क्राइस्ट चर्च येथे हा गोळीबार झालाय. गोळीबारात अनेकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. स्थानिक प्रसारमाध्यमांनी हल्लेखोराने केलेल्या गोळीबारात 6 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त दिलंय. संध्याकाळच्या प्रार्थनेनंतर जेव्हा मशिदीत गर्दी होती तेव्हा हा गोळीबार करण्यात आलाय. हल्ला केल्यानंतर हल्लेखोराने घटनास्थळावरून पळ काढला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कोलशेत खाडी परिसरात काल रात्री 10:30च्या सुमारास कापूरबावडी पोलिसांना अमोनियाची पावडर सापडली आहे. ही पावडर टाकणारे कोण होते याचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी दिली. घातपात घडवून आणण्याच्या संशयानं अमोनियाची पावडर आणण्यात आली होती का या दृष्टीनं पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे आणि भिवंडीच्या खाडी किनारी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील पादचारी पूल कोसळल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महापालिका आणि रेल्वे मंत्र्यांवर निशाणा साधलाय. ही घटना दुर्दैवी आहे. मनसे अपघातग्रस्तांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या दुःखात सामील आहे. नेहमीप्रमाणे रेल्वे मंत्री ट्विटरवरून चौकशीचे आदेश कसे दिले याची टिमकी वाजवतील, जबाबदारी झटकतील आणि मुंबईकर भरडले जात राहतील. मनसेने सनदशील मार्गाने संबंधित यंत्रणांकडे पाठपुरावा केला, पण सनदशील मार्ग त्यांना समजत नाही हे दुर्दैव आहे, असे राज ठाकरे यांनी म्हटलंय.
ब्रिज जब कोलैप्स हुआ था तभी हमने कहा था कि जितने भी इस तरह के ब्रिजेस हैं उनका ऑडिट किया जाए, मुआयना किया जाए और जो जर्जर है उनकी तुरंत फौरी।
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील पूल दुर्घटनेप्रकरणी आरोप प्रत्यारोप सुरू झाले. या दुर्घटनेला मुंबई महानगरपालिका आणि राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप एमआयएमचे आमदार वारिस पठाण यांनी केलाय. याआधी एल्फिन्स्टन दुर्घटनेनंतर आम्ही सरकारकडे मुंबईतील सर्व पुलांचे ऑडिट करून त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली होती, पण सरकारला जाग आली नाही, असेही पठाण म्हणाले.
एल्फिस्टन ब्रिज जब कोलैप्स हुआ था तभी हमने कहा था कि जितने भी इस तरह के ब्रिजेस हैं उनका ऑडिट किया जाए, मुआयना किया जाए और जो जर्जर है उनकी तुरंत फौरी तौर पर उसकी मरम्मत की जाए ताकि लोगों की जानें बचे। मगर सरकार के कान में जूं तक रही नहीं की 6000 करोड़ रुपया सरकार के पास है स्टैच्यू बनाने के लिए, हजारों करोड़ रुपया सरकार खर्चा करती है ग्रीनरी के लिए, लेकिन जहां पब्लिक सेफ्टी की बात आती है वहां पर सरकार खामोश है, चुप्पी साधती है। ये ब्रिज आपको पता है यहाँ पे हजारों लोग दिन में ट्रेवल करते हैं, इतने साल पुराना ब्रिज है। अब बीएमसी रेलवे पे डालेगी, रेलवे बीएमसी पे डालेगी, मगर जाने अगर गई किसी की तो सरकार पूरी रिस्पॉन्सिबल है। और
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन परिसरात झालेल्या पूल दुर्घटनेवरून मुंबई महापालिकेवर चहूबाजूंनी टीका होते. या दुर्घटनेत 6 जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेवरून नितेश राणेंनी मुंबई महापालिकेतील सत्ताधारी शिवसेना आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. पेगविनकडे विशेष लक्ष आणि नाईट लाईफचा मुद्दा लावून धरण्यापेक्षा लोकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न शिवसेनेची सत्ता असलेली मुंबई महापालिका का करत नाही, असा प्रश्न नितेश राणे यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील CSMT पूल दुर्घटनेतील जखमींची सेंट जॉर्ज रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. तसेच घटनास्थळी जाऊन पुलाची पाहणीही केली. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी होईलच, मात्र आज संध्याकाळपर्यंत पूल दुर्घटनेची प्राथमिक जबाबदारी कुणाची आहे हे निश्चित करा, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिका आयुक्तांना दिलेत. पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं असूनही अशा दुर्घटना होत आहेत हे दुर्दैवी आहे. या संदर्भात उच्चस्तरीय चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत.
और इस पुल का भी स्ट्रक्चरल ऑडिट किया गया था और जो जानकारी मुझे कमिश्नर ने दी है उसमें इसको स्ट्रक्चरल ऑडिट में फिट पाया गया और कुछ माइनर रिपेयर्स कहे गए थे। उसके बावजूद अगर ये पुल गिरता है और इतनी भीषण दुर्घटना होती है तो कहीं ना कहीं ये स्ट्रक्चरल ऑडिट के ऊपर भी एक प्रश्न चिन्ह निर्माण होता है और इसकी भी जांच की जाएगी। स्ट्रक्चरल ऑडिट अगर गलत किया गया है, उसका रिपोर्ट अगर ठीक नहीं आया है, उसमें अगर कोताही बरती गई है तो निश्चित रूप से ये एक सदोष मनुष्यवध का ऑफेंस भी इसमें दाखिल किया जाएगा और जो माइनर रिपेयर्स कहे गए थे वो कहां तक किए गए, इस बात की भी जानकारी ली जाएगी। ये जो उच्च स्तरीय कमेटी है इसके माध्यम से निश्चित रूप से हम लोग कड़ी से कड़ी कार्रवाई इस मामले में करेंगे।
कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी मनसेचे कार्यकर्ते उत्सुक आहेत. मात्र पक्षाकडून आदेश मिळाला नसल्याने कार्यकर्त्यांची कोंडी होते. मनसे 20 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीबाबतची भूमिका स्पष्ट करणार आहे. तोपर्यंत कार्यकर्त्यांना धीरानेच घ्यावे लागणार आहे. मनसेने निवडणुकीपूर्वी कार्यकर्त्यांचे मेळावे घेतले. त्यात मोदी सरकारला आणि राज्यातील भाजपा सरकारला नामोहरण करा असे आवाहन कार्यकर्त्यांना करण्यात आले. निवडणुकीसाठी पक्षाने चांगली तयारी केली असल्याचेही सांगण्यात येते. लोकसभा निवडणुकीत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. कारण शिवसेना नेते अर्जुन खोतकर आणि काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार यांनी औरंगाबादमध्ये भेट घेत गुप्त चर्चा केली. या भेटीनंतर 2 दिवसात अर्जुन खोतकर यांच्याबद्दल गुड न्यूज मिळेल असं म्हणत अब्दुल सत्तार यांनी गौप्यस्फोट केलाय. अर्जुन खोतकर आणि काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार या दोघांमध्ये औरंगाबादच्या सातारा परिसरात तासभर चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रायगड लोकसभा मतदारसंघात भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी सुरू झाली आहे. आगामी काळात रायगड लोकसभा मतदारसंघात साजऱ्या होणाऱ्या महत्त्वाच्या धार्मिक आणि सामाजिक सण उत्सवात उमेदवार व राजकीय पक्षांचे पदाधिकारी सहभागी होऊ शकतात. मात्र या सण उत्सवांचा वापर करून कोणीही राजकीय स्वरूपाची भाषणे करू नये, याबाबतीत निवडणूक यंत्रणा विशेष लक्ष ठेवून असणार असल्याची माहिती रायगड लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.